नाही, मला खूप उत्सुकता आहे निकालाची, कारण गेले दीड महिनाभर आम्ही अ, प्रचार करत लोकांमध्ये गेलो. अ, लोकांकडनं आम्हाला अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे मला खात्री आहे निकालाची आणि अ, मला वाटतं की आज समजून जाईल, स्पष्ट होईल, सगळ्यांसमोरच होईल जे काय व्हायचं ते. अ, धाकधूक अ, तर प्रत्येक निकालाची असते, म्हणजे अगदी शाळेपासूनच्या प्रत्येक वेळा निकालाची धाकधूक असते. त्यावेळेला तर पेपर आपण लिहिलेला असतो, यावेळेला तर जनतेने पेपर लिहिलेला आहे. त्यामुळे अ, धाकधूक असण्यापेक्षा उत्सुकता जास्त आहे, कारण लोकांचा आम्ही चेहरे वाचलेले आहेत. अ, लोकांकडनं जी अ, आम्हाला मतदान केल्याची खात्री आम्हाला मिळत होती ती मिळालेली आहे, त्यामुळे उत्सुकता निश्चितच आहे. अ, निकाल आहे त्याची उत्सुकता आहे आणि अ, खूप अ, खात्री आहे की यावेळेला विजयाची मशाल आमची पेटणार आहे आणि लोकसभेत जाणार आहे. त्याच तर अ, ह्याच्यावर मी बोलत आहे की जो लोकांपण लोकांकडून आम्हाला जो प्रतिसाद मिळत होता आणि अ, आजही मतदान झाल्यानंतर सुद्धा प्रत्येक जी व्यक्ती आम्हाला भेटायची त्यांनी सांगितलं की आम्ही मशालच यावेळेला पेटवलेली आहे, त्यामुळे खात्री वाटते कुठेतरी.